आज शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली आणि आजपासून माझ्या माता भगिनी दररोज एक वेगळ्या रंगाची साडी परिधान करून देवीची पूजा करणार. साडीच्या रंगाचा आणि देवी कृपा करण्याचा काय संबंध आहे हे मला खरंच माहीत नाही, पण एक गोष्ट मात्र मी आत्मविश्वासाने सांगू शकतो, ज्याला पौराणिक आधार आहे. शांतीब्रह्म एकनाथ महाराज सुद्धा म्हणतात, नवविधा भक्तीच्या करीन नवरात्रा. आपण जर आपल्या जीवनामध्ये नवविधा भक्तीचा स्वीकार केला तर देवी नक्कीच आपल्यावर कृपा करील. आणि त्या 9 प्रकारच्या भक्ती आहेत: श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्य आत्मनिवेदनात. तर म्हणून आपल्या आयुष्यामध्ये या 9 प्रकारच्या भक्तीचा आपण अंगीकार केला तर देवी आपल्यावर कृपा करील, याच्यामध्ये संशयच नाही.